जय भीम, जय संविधान. सध्या महाराष्ट्राबरोबर भारतभर गणेश उत्सव अगदी मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे आणि म्हणून त्या गणेश उत्सवा संदर्भात एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मला एक सत्य घटनेवर आधारित असा एक विषय आठवला आणि म्हणून ते आपणास शेअर करावा असं मला स्वतःला वाटलं, म्हणून मी या ठिकाणी थोडं बोलत आहे. तर विषय असा होता, त्या विषयाची तारीख होती 25 सप्टेंबर 1928. विषय होता मुंबई या ठिकाणी तिलक ब्रिज, दादर, मुंबई या ठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना झाली होती आणि मग त्या मंडळाने त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना व्याख्यानासाठी निमंत्रित केलं होतं. ते निमंत्रण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत उत्साहामध्ये स्वीकारलं. पण निमंत्रण स्वीकारल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी भाषण देण्यासाठी येणार असं जेव्हा मनुवाद्यांना, जातीवाद्यांना, धर्मांध लोकांना, जाती ब्राह्मणवादी लोकांना कळलं, तेव्हा त्यांच्या पार्श्वभागाला मिरच्या लागल्या आणि त्या मिरच्याची आग त्यांना शांत बसू देत नव्हती आणि त्यांनी ठरवले काही जरी झालं तरी बाबासाहेबाला या ठिकाणी येऊ द्यायचं नाही. त्यामुळे ते षडयंत्र रचत होते. बाबासाहेबांना त्यांनी सांगितले, तुम्ही या ठिकाणी आला तर आम्ही तुम्हाला जीवानिशी मारू. काहींनी बाबासाहेबांना धमक्यांची पत्र लिहिली होती, सगळीकडे खळबळ माजली होती आणि मग जातीवादी, मनुवादी, ब्राह्मणवादी हे लोक बाबासाहेबांना वारंवार धमक्या देत होते, धमक्याचे पत्र लिहित होते. आणि हे सर्व जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना कळलं, त्यांनी बाबासाहेबांची भेट घेतली आणि बाबासाहेबांना हात जोडले की बाबासाहेब, तुम्ही समाजाचा हरटा आहात, काळीज आहात, तुम्ही समाजासाठी माय आणि बापही आहात. समाज तुम्हाला तळ हातावरल्या फोडासारखं जपतं आणि तुम्हाला जर बरं वाईट झालं तर समाज जिवंत राहणार नाही आणि म्हणून आम्ही तुमचे हात जोडतो, पाया पडतो, तुम्ही त्या ठिकाणी भाषण देण्यासाठी, व्याख्यान देण्यासाठी जाऊ नये. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, पागल आहात का? अरे मरण शेवटी अटळ आहे, कोण जगण्यासाठी आलं? सगळेच मरणार आहेत. मग असं मरण्यापेक्षा रणांगणात लढून मरणं केव्हाही चांगलं. मी काही जरी झालं तरी त्या ठिकाणी व्याख्यान देण्यासाठी जाणार आहे. बाबासाहेबाचा ठाम निश्चय बघून अनुयाला काय करावं हे काही कळलं नाही आणि मग त्यांनी काय केलं शेवटी माहीत आहे का? त्या ठिकाणी बाबासाहेबांचे अंगरक्षक होते बळवंत माने. यांनी काय केलं की त्या ठिकाणी जे महार समाजामध्ये पैलवान होते, जे कुस्त्या खेळत होते, जे बलदंड होते, अशा लोकांशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की आपल्या सर्वांना 25 सप्टेंबर 1928ला तिलक ब्रिज, दादर, मुंबई येथे या ठिकाणी बाबासाहेबांसोबत जायचं आहे, कारण त्या ठिकाणी बाबासाहेबांचं भाषण आहे. त्या ठिकाणी जातीवाद्यांनी बाबासाहेबांना जीवानिशी मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. आणि मग शेवटी तो दिवस जवळ आला. शेवटी बाबासाहेबांच्या अंगरक्षक बळवंत माने आणि ते जवळपास 15 ते 20 पैलवान त्या ठिकाणी निघाले आणि बाबासाहेबांसोबत निघत असताना बाबासाहेबांकडे एक रिव्हॉल्वर होती. बाबासाहेबांनी ती पूर्ण रिव्हॉल्वर लोड केली, पूर्ण गोळ्या त्यामध्ये टाकल्या रिव्हॉल्वरच्या आणि शेवटी जो कोट होता बाबासाहेबाच्या अंदरच्या म्हणजे खाली अंदर जो खिस्सा असतो त्याच्यामध्ये ती गोळ्यांनी पूर्ण भरलेली लोड केलेली रिव्हॉल्वर त्यामध्ये टाकली आणि बाबासाहेब त्या ठिकाणी भाषण देण्यासाठी गेलेत. जेव्हा बाबासाहेब त्या ठिकाणी गेल्यानंतर भाषण करण्यासाठी उभे राहिले तेव्हा काही मनुवाद्यांनी, जातीवाद्यांनी, ब्राह्मणवाद्यांनी त्यांच्या पोटात गोळा उठला आणि मग ते काहीतरी गोंधळ करण्याच्या मानसिकतेमध्ये दिसले. तेव्हा लागलीच 15-20 जे पैलवान आले होते महार समाजातील, ते त्यांनी बाबासाहेबाला घेरा घेतला, बाबासाहेबाला असं एक कंपाऊंड केलं आणि बाबासाहेबांच्या संरक्षणात उभे राहिले. ते सगळे बलदंड महार पैलवान बघितल्यानंतर गोंधळ करणाऱ्या मनुवाद्याची चड्डी पिवळी झाली आणि मग त्या ठिकाणी बाबासाहेबांनी भाषणाला सुरुवात केली. बाबासाहेब अत्यंत पोटतिडकीने त्या भाषणात म्हणतात की बघा, हिंदू समाज आपल्याला एक संघ ठेवायचा असेल, मजबूत करायचा असेल तर पहिल्यांदा सर्वांनी आपल्यातल्या ज्या जाती, पोटजाती, रूढी, परंपरा, ज्या काही वाईट चालरीती आहेत यांना आपण मुठमाती दिली पाहिजे, तिलांजली दिली पाहिजेत, ही विचारधारा मातीत मिसळली पाहिजेत. मी उपस्थित या ठिकाणी असलेल्या सर्व सर्व हिंदूंना मी विनंती करतो, आपला हिंदू समाज एक संघ करायचा असेल तर आपण सर्वांनी अस्पृश्याशी, दलित लोकांशी आपली वागणूक अत्यंत चांगली असली पाहिजेत, उच्च दर्जाची असली पाहिजे, समानतेच्या पातळीवर असली पाहिजेत, असंही त्यांनी हिंदू धर्म एक संघ करण्यासाठी शेवटी आव्हान केलं. आणि अशा रीतीनं बाबासाहेबांचं मधात गोंधळ करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं भाषण पूर्ण केलं. परंतु त्या ठिकाणी गोंधळ करण्यासाठी उभे असलेले जे मनुवादी, जातीवादी, ब्राह्मणवादी लोक होते त्यांची तेवढी मजल गेली नाही की बाबासाहेबांपर्यंत जावं. त्याचं सर्वात मोठं कारण जे बाबासाहेबांची सेक्युरिटी होती, जे पैलवान होते, त्याची पाहून या सर्वांची चड्डी पिवळी झाली. मुळात बाबासाहेब त्या ठिकाणी एवढ्यासाठी भाषण करण्यासाठी गेले. मुळात जो सार्वजनिक गणेश मंडळ तिलक ब्रिज दादर मुंबईचा होता, त्या मंडळाला जी पट्टी, ज्याला आपण निधी म्हणतो, वर्गणी म्हणतो, ती अस्पृश्य समाजाची होती, दलित समाजाची होती, सर्वच लोकांची होती. परंतु दुर्दैव असं की त्या ठिकाणची जी कार्यकारिणी होती, कशाची, गणेश उत्सव समितीची, त्याच्यात फक्त ब्राह्मणच होते, बाकी अस्पृश्य किंवा दलित कोणीही नव्हता. आणि हा सर्व संदर्भ आपल्या सर्वात माहीत असेल. एक पुस्तक आलं ठाकरे भाऊ, आणि त्या पुस्तकाचे लेखक आहेत धवल कुलकर्णी, यांनी हा विषय त्यामध्ये निधीचा उल्लेख केलेला आहे. आणि त्यानंतर दुसरं एक पुस्तक आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संवाद ज्या लेखकाला लाभला त्या लेखकांचं नाव आहे चांगदेव भगवानराव खैरमोडे. त्यांनी एक पुस्तक लिहिलं डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर खंड दुसरा, याच्यामध्ये वरील संदर्भ आलेला आहे. अशा रीतीने बाबासाहेबांनी फक्त आणि फक्त हिंदू समाज एक संघ व्हावा, हिंदू समाजातल्या जाती पोटजाती, वाईट चाली रीती रूढी परंपरा याची ह्या नेस्तनाबूत व्हाव्यात, या संपवाव्यात, एवढ्यासाठी म्हणजे त्या जातीवाद्यांनी बाबासाहेबांना जे जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या, अशा असताना स्वतःच्या जीवाची बाजी लावून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बाबासाहेब त्या ठिकाणी भाषण करण्यासाठी गेले. अशा रीतीने हा संदर्भ या ठिकाणी संपलेला आहे. परत एकदा आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.